नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण नवरात्र स्पेशल उपवासाची अगदी पचायला हलकी होणारी रेसिपी बनवतोय. ही रेसिपी बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की 0.75 कप वरई म्हणजेच भगर ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता ही भगर आपल्याला सतत हलवत एकसारखी रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायची आहे. सतत हलवत राहायचं म्हणजे भगर एकसारखी भाजली जाते, कुठेही करपली जात नाही. भगर भाजली कसं समजायचं तर भगर भाजल्यानंतर अशी फुलून दिसते आणि पांढरी शुभ्र दिसून येते, त्यावेळेस समजायचं भगर आपली छान अशी भाजली गेलेली आहे. आता ही भाजलेली भगर आहे ती बाजूला ताटामध्ये काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. इथे अर्धी वाटीला थोडे कमी शेंगदाणे मी वापरणार आहे. हे शेंगदाणे मी कढईमध्ये घालून घेतलेत. आता हे शेंगदाणे आपल्याला सतत हलवत एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे शेंगदाणा छान भाजला जातो आणि शेंगदाण्याला डागही एकसारखा पडतो, कुठेही जास्त करपला जात नाही. तुम्ही बघा, शेंगदाण्याला डाग पडायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये 5 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या आहेत. ही मिरचीही आपण शेंगदाण्यासोबत एकसारखी भाजून घेणार आहोत. मिरचीलाही डाग पडेल इथपर्यंत मिरची आपल्याला भाजून घ्यायची. सतत हलवत राहायचं म्हणजे मिरचीही भाजली जाते आणि शेंगदाणेही भाजले जातात. हे शेंगदाणे आपले मगाशी जास्त भाजलेले नव्हते. आता आपल्याला या मिरचीसोबत शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. सतत हलवल्यामुळे शेंगदाणा एकसारखा भाजला जातो आणि डागही छान पडतो. तुम्ही बघा, शेंगदाणे खरपूस असे भाजले गेलेले आहेत आणि मिरचीलाही छान असा डाग पडलेला आहे. म्हणजे आपली मिरची आणि शेंगदाणे छान भाजले गेलेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे आणि मिरचीही एका ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. आता ही मिरची आणि शेंगदाणे आपल्याला संपूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. थंड केल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात आणि याची ओबडधोबड अशी पेस्ट करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने, अगदीच पेस्ट नाही, ओबडधोबड असं आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहे. आता गॅसवरती पुन्हा कढई गरम करायला ठेवायचे आहे. कढई गरम झाली की 1 चमचा उपवासाला जे आपण तेल वापरतो ते घालून घ्यायचं आहे. गॅस आता लहानच करायचं आहे आणि हे शेंगदाणे आणि मिरची तेलामध्ये थोडा वेळ भाजून घ्यायचे. अगदी सुगंध येईल इथपर्यंतच. सुरुवातीला आपण शेंगदाणे आणि मिरची छान खरपूस भाजून घेतले होते, त्यामुळे जास्त वेळ न भाजता आपल्याला अगदी थोडा वेळ भाजून घ्यायचे. आता यामध्येच आपल्याला जी आपण वरई भाजून ठेवली होती ती घालून घ्यायची. ही वरई आपण या कुटासोबत एकसारखे मिक्स करून घ्यायचे आणि तेलामध्ये थोडा वेळ भाजून घ्यायचे. तेलामध्ये वरई थोडा वेळ भाजली तर याचा शिजल्यानंतर दाणा अजिबात चिकटला जात नाही. अगदी सुटसुटीत अशी ही वरई म्हणजेच भगर तयार होते आणि याला चकाकीही खूप छान येते आणि याची टेस्टही खूप छान लागते. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. 0.75 कप वरई म्हणजेच भगर घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला 1.5 ते 1.75 कप पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण जरा कमी जास्त होऊ शकतं. आता आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात.
चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर हा वरईचा भात आपल्याला एकसारखा हलवून घ्यायचा आहे, नाहीतर मीठ तळाला संपूर्णपणे बसलं जातं आणि एखादा घास खारट लागतो आणि एखादा अळणी लागतो. यासाठी मीठ आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता लगेच झाकण ठेवून यायचे आपण 2 मिनिटच वाफ काढायची. 2 ते 3 मिनिटांमध्ये हा भात छान फुलून येतो. गॅस बंद करूया आणि पुन्हा झाकण ठेवूया. गरमागरम असा हा वरईचा भात खाण्यासाठी तयार होतो. तुम्ही बघा, पाण्याचं प्रमाण जर तुम्ही अचूक वापरलं तर अगदी सुटसुटीत असा हा भात तयार होतो. गरम आहे तोपर्यंतच खाण्यासाठी घेऊयात. थंडगार दह्यासोबत खजूर, वरईचा भात, कच्चे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि दही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत.